हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी चमचमीत होणारी मस्त असा भरलेला मसाला दोडका कसा बनवायचा ते. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर आपल्याला इथं भरलेला मसाला दोडका बनवायचा आहे. त्यासाठी इथं मी अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त शेंगदाणे घेतलेले आहेत. आपल्याला हे शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपल्याला मस्त असे मीडियम गॅसवरती छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. इथं मी शेंगदाणे भाजून घेते. तुमच्याकडे जर ऑलरेडी शेंगदाण्याचं बनवलेलं कूट असेल तर तुम्ही ते यूज करा, पण इथं मी शेंगदाणे भाजून घेते. आणि त्याचसोबत बघा यामध्ये मी थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुक इथं मी शेंगदाणे आणि हे खोबरं छान असं खरपूस भाजून घेणार आहे. मस्त हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर पांढरे तीळ असतील तर तुम्ही यामध्ये तीळसुद्धा घाला. तीळ घातल्यामुळे सुद्धा भाजी खायला खूप सुंदर लागते, पण मी इथं तीळ घालत नाही कारण माझ्याकडे नाहीत, त्यामुळे इथे मी फक्त शेंगदाणे आणि खोबरं घातलेलं आहे. शेंगदाणे आणि खोबरं मस्त छान खरपूस असं भाजून तयार झालेलं आहे. आता हे शेंगदाणे बघा मी थोड्या वेळासाठी थंड व्हायला ठेवतीये. तोपर्यंत इथं मी दोडका छान असा कट करून घेतीये. बघा दोडका कट करण्यासाठी बघा त्याची जी म्हणजे मागची आणि पुढची जी साईड आहे ती मी छान कट करून घेतली आहे. त्यानंतर यावरच्या शिरा आपल्याला काढून घ्यायच्यात. कधीही दोडक्याची भाजी करताना यावरच्या शिरा काढून घ्यायच्या, त्यामुळं काय होतं भाजी खायला खूप सुंदर लागते. तुमच्याकडे जर अगदीच कोवळा दोडका असेल तर तुम्ही त्यावरच्या शिरा नाही काढल्या तरीही चालतील. तर तुम्ही बघू शकताय मी अशा पद्धतीने सगळ्या दोडक्यावरच्या शिरा काढून घेतलेल्या आहेत. आता हा दोडका मी छान असा कट करून घेतेय. बघा जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठ्या आकारातही नाही, थोडासा मीडियम साईजचा दोडका कट करून घेतलाय. आता याला मी मधल्या साईडनी चा म्हणजे दोन कट मारून घेतेय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अगदी एकच कट मारला तरीही चालेल, पण तुम्ही बघू शकताय अशाच पद्धतीने इथं मी कट मारून घेतेय. आता दोडका मी एका स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतेय. दोडका स्वच्छ धुवून मी दुसऱ्या एका प्लेटमध्ये काढून घेते. तोपर्यंत आपल्याला याचं वाटण करून घ्यायचे. तर वाटण करण्यासाठी बघा शेंगदाणे आणि खोबरं छान थंड झालेलं आहे, ते मी एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले. त्यानंतर यामध्ये चार ते पाच पाकळ्या लसणाच्या आणि त्यानंतर अगदी थोडासा आल्याचा तुकडा घातलेला आहे. त्यानंतर यामध्ये थोडासा कढीपत्ता, अगदी थोडासा पुदिना, त्यानंतर भरपूर अशी हिरवी कोथिंबीर आणि त्यानंतर बघा अगदी थोडेसे जिरे टाकून घेणार आहे. आणि त्याचसोबत यामध्ये आपले जे तिखटाचे मसाले आहेत ते सुद्धा मी इथंच घालून घेतेय. त्यासाठी बघा इथं मी एक चमचा घरगुती आपलं जे साठवणीचं काळं तिखट असतं ते घातलेलं आहे. त्याचसोबत मी दोन चमचे कांदा लसूण मसाला घालतीये आणि त्यानंतर मी एक चमचा काश्मीरी लाल तिखट घालून घेते आणि त्याचसोबत अर्धा चमचा मी हळद घालून घेतेय. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार इथं कमी जास्त करून घ्या. त्याचसोबत इथं मी चवीपुरतं मीठ घातलंय. आता याचं मी छान असं वाटण करून घेणार आहे.
तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीचं इथे मी वाटण करून घेतलेलं आहे. तिखट वगैरे सगळं मी या वाटणामध्येच घालून घेतलंय, नंतर काहीही घालायची गरज पडत नाही. तर आता हे वाटण मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता यामध्ये अगदी थोडासा पाण्याचा शिंतोडा देऊन बघा आपल्याला हे वाटण छानसं ओलसर करून घ्यायचंय. हे वाटण करताना मिक्सरमधून वाटण करताना यामध्ये पाणी घालायचं नाही. वाटण तयार झाल्यानंतर यामध्ये अगदी थोडासा पाण्याचा शिंतोडा देऊन नंतर याला अगदी हलकंसं ओलं करून घ्यायचंय. बघा तुम्ही बघू शकताय मी अशा पद्धतीने याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता हा जो मसाला आहे तो मसाला मी दोडक्यामध्ये व्यवस्थित असा भरून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय मी अशा पद्धतीने सगळ्या दोडक्यामध्ये हे वाटण छान असं भरून घेतेय आणि शिल्लक राहिलेलं वाटण मी असंच साईडला ठेवून देणार आहे, कारण ते वाटण वाया घालवायचं नाही. ते वाटण नंतर आपण भाजी बनवताना यूज करून घ्यायचं आहे. बघा तर तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने इथं मी सगळ्या दोडक्यामध्ये मसाला भरून घेतलाय. आता भाजी करण्यासाठी इथं मी गॅसवरती कढई ठेवली आहे. त्या कढईमध्ये बघा मी दोन ते तीन पळी इतकं तेल टाकून घेतलंय. तेल छान असं गरम झालं की यामध्ये भरून घेतलेला dodka सोडून घ्यायचा. इथं आपल्याला जिरे मोहरी घालायची अजिबात गरज नाही. हा dodka बघा मी यावरती झाकण ठेवून एक साईडने छान असा वाफवून घेणार आहे. अगदी दोन मिनिटासाठी याला वाफवून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता एक साईडने dodka छान असा वाफलला गेला आहे. आता मी दुसऱ्या साईडने देखील याला पलटून घेते, म्हणजे दोन्ही साईडने dodka आपला छान असा वाफलला जातो. मस्त तेल सुटलेलं आहे बघा. आता परत एकदा यावरती झाकण ठेवून मी dodka छान असा वाफवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी एक मिनिटामध्ये मी यावरचं झाकण काढले. आता त्याला तेल सुटलेलं आहे. आता आपलं जे शिल्लक राहिलेलं वाटण आहे ते वाटण मी या तेलामध्ये टाकून बघा याला छान असं मिक्स करून घेतेय. हे सगळं वाटण मी या दोडक्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. तुम्ही बघू शकताय इथं सुद्धा आपली दोडक्याची भाजी मस्त अशी दिसायला लागली आहे. तुम्हाला जर रस्सा भाजी बनवायची नसेल तर तुम्ही यावरती अगदी थोडासा पाण्याचा शिंतोडा देऊन परत ही वा भाजी वाफवून घेऊ शकता आणि अशीच सुद्धा खाऊ शकता. पण मला अगदी थोडीशी ग्रेव्हीवाली हवी आहे, त्यामुळं बघा मी यामध्ये आपलं जे मिक्सरचं भांडं होतं त्याला ऑलरेडी भरपूर असा मसाला लागलेला असतो, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. त्यामुळं काय होतं आपला जो भांड्याला लागलेला मसाला आहे तोही वाया जात नाही, तो इथं यूज होतो. ते पाणी मी यामध्ये घालून घेते. याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घेते. इथं आपल्याला मीठ घालायची गरज पडत नाही, कारण ऑलरेडी आपण वाटण करताना यामध्ये मीठ घातलं होतं. तुम्हाला जर थोडंसं मीठ कमी वाटलं तर तुम्ही यानंतर यामध्ये थोडंसं मीठ घाला. आता यावरती परत एकदा झाकण ठेवून मी अगदी दोन ते तीन मिनिटासाठी मीडियम गॅसवरती ही भाजी छान अशी शिजवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपली भाजी किती मस्त अशी दिसायला लागली आहे, मस्त तर्री सुटलेली आहे आणि छान ग्रेव्हीवाली आपला मस्त मसाला dodka तयार आहे.
मी इथं थोडीशी ग्रेव्ही वाढवली आहे, कारण काय होतं म्हणजे चपाती भातासोबत वगैरे व्यवस्थित अशी खाता येते, त्यामुळे थोडीशी ग्रेव्ही केली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करा. तुम्ही बघू शकता याच स्टेजला आपली दोडक्याची भाजी किती मस्त अशी दिसायला लागली आहे. आता यावरती मी भरपूर अशी कट केलेली हिरवी कोथिंबीर घालून घेणार आहे. जर तुम्ही अशाच पद्धतीने जर दोडक्याची भाजी बनवली तर तुम्ही म्हणजे तुमच्यापैकी जे कोणी dodka खाणार नाही ते सुद्धा आवडीने करून खातील बघा. त्यासाठी तुम्ही सुद्धा हा दोडक्याची रेसिपी घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला यानंतर कुठली रेसिपी पाहायला आवडेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, मी ती रेसिपी दाखवण्याचा नक्की प्रयत्न करीन. चला तर मग भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
मम्मी.